कुरुंदवाड येथील साधना मंडळाच्या डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सभागृहात महात्मा बसवण्णा सामाजिक सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं कुरुंदवाड यांच्याकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून रायगड जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियदर्शिनी मोरे या होत्या. तर अध्यक्षस्थानी साने गुरुजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक आणि कुरुंदवाड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रोहिणी निर्मळे होत्या. यावेळी सुभेदार मेजर राजेंद्र देसाई, वीरशैव लिंगायत समाज ट्रस्ट कुरुंदवाडचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवराज मगदूम तसेच नियोजन मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत मोरे हे होते. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियदर्शिनी मोरे बोलताना म्हणाल्या, मुलांच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. स्पर्धा परीक्षेचं फक्त नियोजन करून चालत नाही. ज्यांनी त्यांनी आपली आवड पाहून क्षेत्र व विषय निवडा. पूर्व परीक्षेमध्ये ज्ञान, मुख्य परीक्षेमध्ये ज्ञान व दृष्टिकोन, मुलाखतीमध्ये व्यक्तिमत्वावर भर दिला जातो. स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करा. अभ्यासात सातत्य महत्त्वाचं आहे. मुलांचं कल व आवड समजून घेऊन करिअरचा निर्णय घेणं अत्यंत अत्यावश्यक आहे. मुलांच्यामधील विविधता पालकांनी समजून घेणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन मोरे यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात सौ सारिका आवटी, सौ शोभा परीट, सौ सुनीता मगदुम आणि सौ मानिका आवटी यांनी गायलेल्या बसवगीतानं करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत व प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सच्चिदानंद आवटी यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष डॉक्टर मनोहर कोरे यांनी करून दिला. भारतीय सेनेतील दिवंगत व्यक्ती, पहलगाम अहमदाबाद येथील पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी गुणवंत विद्यार्थी, शहरामध्ये विविध पदावर नियुक्त विद्यार्थी, पुरस्कारप्राप्त व्यक्ती यांचा प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. आपल्या अध्यक्षीय भाषणामधून साने गुरुजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक आणि माजी नगराध्यक्ष रोहिणी निर्मळे यांनी शैक्षणिक क्षेत्रातील भविष्यातील आव्हानांबद्दल सविस्तर विवेचन करून प्रतिष्ठानच्या भावी उपक्रमांसाठी शुभेच्छा दिल्या. शेवटी आभार रघुनाथ माळी यांनी मानले. यावेळी गणेश कुंभार, स्वप्नील कुंभार, सुधाकर तावदारे, दीपक आंबी, शिवदास फल्ले, अशोक कुंभार, सुरेश निपाणे, सचिन तोडकर, सुशांत आंबी, आर डी गायकवाड, किशोर खोत, दीपक वनकोरे, प्रवीण कडोलीकर, ॲडव्होकेट प्रकाश आवटी, प्राध्यापक राजाराम माळी, काडगोंडा पाटील, शिवदास फल्ले, धनराज वाळवेकर, किशोर खोत, महादेव आंबी, अशोक कुंभार, दीपक परीट, शंकर मेंगे गुरुजी, रमेश कुमार मेठारे, दिलीप शिरढोणे, सारिका आवटी, शोभा परीट, मेघाराणी कोरे, अरुण राजमाणे, राजीव बनछोडे यांच्यासह समाजबांधव, विद्यार्थी आणि कुरुंदवाड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुशांत आंबी आणि सारिका आवटी यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.